नमस्कार. हा कोकमाचा आगळ आहे. ही पानं कापायची आहेत आणि ह्या पानांना खाज असते, म्हणून मी आगळ हाताला आधीच लावून घेते, म्हणजे खाज थोडी कमी येते. ही पानं अळूची आहेत आणि याला तेरंसुद्धा म्हणतात. हे पावसाळ्यात रानात उगवतात. ही आधी पानांचे देठ काढून घ्यायचे आणि त्याची साल काढायची आहे आणि पानंसुद्धा कापताना त्याच्या मागच्या बाजूच्या शिरा अशा प्रकारे काढायच्या आहेत. ही पानं एकदम कोवळी मिळाली आहेत, त्यामुळे त्याच्या शिराही खूप कमी येत आहेत. आणि आज आपण मालवणी पारंपरिक पद्धतीने ह्या अळूची पातळ भाजी करणार आहोत, म्हणजे तेरं करणार आहोत. हे देठ सगळे सोलून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याचे तुकडे करायचे. तुकडे करताना सुद्धा आपले देठाच्या सालं निघतायत, ती सगळी काढून घ्यायची. आणि ही भाजी साफ करताना कपड्यालाही डाग लागला तर त्याचा डाग जात नाही, त्यामुळे सांभाळूनच करायचे. आता हे देठ पाण्यामध्ये धुवून घेतले की बाजूला काढायचे आहेत आणि ही पानं आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ह्या पानांवर पाणी राहत नाही, त्यामुळे हाताने स्वच्छ चोळून पानं धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर पानं अशा प्रकारे एकावर एक ठेवून गुंडाळून घ्यायची. या प्रकारे एकावर एक ठेवून व्यवस्थित घट्ट गुंडाळून घ्यायचे आणि मग विळीवर कापली तरी चालतात किंवा चाकूने कापा, तर बारीक कापून घ्यायचे. या प्रकारे बारीक बारीक कापून घ्यायची पानं आणि नंतर त्याचे देठही कापून घ्यायचे आहेत. आणि नंतर भाजी कापून झाली की मग हात गरम पाण्याने धुवून टाकायचे. आणि ही भाजी आपण कुकरमध्ये शिजवतो. मी सकाळी 2 चमचे चणा डाळ आणि 2 चमचे शेंगदाणे भिजत टाकले होते, तेही घेतलेत. कुकर गॅसवर ठेवला आहे, त्यात फोडणीसाठी 1-1.5 चमचा तेल टाकलं आहे. आता तेल तापलं की त्यात कांदा घालायचा आहे. कांदा परतला की मग ही पानं कापलेली आपण घालूया. देठही त्यातच टाकायचे आहेत. आता भाजी परतून घ्यायची आणि मग याच्यामध्ये आपल्याला ही चणा डाळ आणि शेंगदाणे दोन्ही टाकायचे आहेत.
आता आपण मालवणी मसाला 1 चमचा आणि पाव चमचा हळद टाकूया. आणि आता ह्या भाजीमध्ये आपल्याला 5-6 कोकम टाकायचे आहेत, कारण ह्या भाजीला खाज जास्त असते. ह्या भाजीत कोकम टाकले की खाज येत नाही. आणि आता आपल्याला याच्यामध्ये वाटप टाकायचं आहे. वाटप म्हणजे कांदा, खोबरं, लसूण हे भाजून वाटलेलं आहे. याला मालवणी चटणी म्हणतो आम्ही, ती टाकायची आहे. आणि आता आपल्या अळूच्या भाजीत आपण चवीपुरतं मीठ टाकूया. आणि आता आपल्याला कुकर लावायचं आहे, त्यामुळे लागेल तेवढं पाणी अंदाजे घालून कुकरला झाकण लावून द्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यावर मी गॅस बंद केला होता. वाफ गेल्यावर आता आपण उघडूया. आपली भाजी झालेली आहे. आता ह्या भाजीला आपल्याला एक फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी एक पणती गरम करत ठेवली आहे. पणती छान गरम झाली की मग त्यात तेल टाकायचं. तेल गरम झालं की मग थोडीशी राई आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि पाव चमचा हिंग. आणि ही फोडणी आपल्याला या भाजीमध्ये ओतायची आहे. कोकणात आमच्याकडे अशी फोडणी दिली जाते वरून आणि ह्याला ठिकरावणं म्हणतात. अशी फोडणी दिली की भाजी खूप छान लागते. आता आपली भाजी सर्व करायला तयार आहे. ही भाजी फक्त पावसाळ्यात रानात उगवते, त्यामुळे आपण ही पावसाळ्यात केलीच पाहिजे. तुम्ही अशी करता का? आणि माझ्या पद्धतीप्रमाणे म्हणजे मालवणी पारंपरिक पद्धतीनेही एकदा करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पहा, आपली भाजी तयार आहे.